तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनल. तर भावना आजचा व्हिडिओ तुम्ही थंबनेल बघून आला असेल, तुम्हाला समजलं असेल की कोणत्या ट्युटोरियलवरती घेऊन आलो. भावना आजचा व्हिडिओ घेऊन आले एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती निमित्त आपण शुभेच्छुक पोस्टर डिझाईन केलेले आहे पिक्सल लॅबमध्ये. भावनो बघू शकता कॅनव्हास हा वन बाय वनचा कॅनव्हास आहे, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती. इमेज साईजवरती जाऊन बघू शकता बाराशे ऐंशी पिक्सल हाईट आहे, बाराशे ऐंशी पिक्सलमध्ये असते भावना, तुम्हाला माहीत असेल. ओके, व्हिडिओला तीन स्टेपमध्ये पासवर्ड आहे, पासवर्ड मी बोलून सांगत असतो, नक्कीच व्हिडिओ पूर्ण आवर्जून पहा, त्याच्यामध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड समजावून तुम्हाला सांगितलेलं आहे. ओके, तर सुरू करूया आपल्या ट्युटोरियलला. इथे बघू शकता बॅकग्राऊंडला तुम्हाला एक मी खतरनाक असं व्हाईट कलरचं भावना एक बॅकग्राऊंड तयार केलेलं आहे, जो की आपण नॉर्मल जो आपला शेप असतो तुम्हाला माहिती असेल बॅकग्राऊंडला कलर. ओके, त्याच्यावरती मी एक बॅकग्राऊंड भावना केलेला आहे आणि त्याला एकदम ऑपोजिटिव्ह मायनस करून सेट केलेला आहे आणि मर्ज करून घेतलेला आहे. ओके, फुल टू एडिट केलेला आपण आहे त्याच जागेवरती ठेवून देतोय. सेट केल्याच्यानंतर आहे तसे ठेवायचे. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा खतरनाक एच डी इमेज आपण इथे घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण क्रॉप केलेलं आहे. त्यांना भावांनो मी फोटोपियामध्ये जाऊन एकदम लेअर वाईज लेस पूर्ण कॅनव्हास वगैरे जो क्लिपिंग मास्क करून हे पाठीमागे बर्ड्स वगैरे जे आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा जो घोड्यावरचा जो एकदम एच डी फोटो आहे माहिती असेल तुम्हाला, तो खतरनाक इथे आपण ॲडजस्ट केलेला आहे. ओके, आपली डिझाईननुसार त्या डिझाईननुसार भावना ॲडजस्ट करून आपण इथे सेट केलेला आहे. पी एन जीमध्ये आहे तुम्हाला. ओके, जर तुम्हाला H D P N G पाहिजे असेल तुम्हाला मी देईन, आपल्या चॅनलवरती येतील. ओके, लवकरच. त्याच्यानंतर पुढे यायचं आहे, पहिला पासवर्ड आहे नाईन्टीन वन नाईन. पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता एक बॅकग्राऊंडला तुम्हाला शुभेच्छुक पट्टी दिलेली आहे भावनो. त्याला मी काय केलेलं आहे सिम्पलरित्या तुम्हाला माहिती असेल, मी ऑलरेडी आपले जे शुभेच्छुकचे पट्टे असतात त्यांना मी प्रोव्हाइड करतोय तुम्हाला. ओके, तीच आपण दिलेली आहे शुभेच्छुकचं नाव लिहिण्यासाठी. ओके, पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर भावनो व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही, पण नक्कीच व्हिडिओ पूर्ण आवर्जून पहा. हा भावांनो बघू शकता ही कॅलिग्राफी आपण डिझाईन केलेली आहे शिवजयंतीनिमित्त खतरनाक अशी डिझाईन घेतलेली आहे आपण. इथे बघू शकता लेअरमध्ये न जाता आपण इथे झूम आउटमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. इथे भावना एकदम झूम केलं होते काय होतं आपल्याला फाटताना दिसत असते. ओके, एकदम क्लिअर दिसत नाही आहे. तर क्लिअर दिसण्यासाठी काय करायचं, जेव्हा तुम्ही भावना पूर्ण एकदम एच डी इमेज सर्व तुमचं भावना एकदम याच्यामध्ये सेट होईल, सेट झाल्याच्यानंतर तुम्ही एक्सपोर्ट कराल, पी एन जीमध्ये एक्सपोर्ट करायचं, फुल टू जे पी जीमध्ये कन्वर्ट नाही करायचं म्हणून फक्त पी एन जीमध्ये सेव्ह करून घ्यायचं. सेव्ह केल्याच्यानंतर तुम्हाला एकदम खतरनाक एच डी लुक मी शेवटला दा दाखवून देईन म्हणून एकदम पूर्ण जेव्हा एक्सपोर्ट होईल तेव्हा. ओके, पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर इथे बघू शकता कॅलिग्राफी आपण केलेली आहे, जी की कॅलिग्राफी केलेली आहे इन्फिनिटी पेंटरमध्ये. ओके, तुम्हाला नसेल माहीत त्याच्यावरती पण व्हिडिओ आहेत आपले, जाऊन तुम्ही बघू शकता. तुम्ही तुमच्या नावाच्या लोगोची कॅलिग्राफी करू शकता. ही भावना आपण एक पी एन जी घेतलेली आहे, ते बघू शकता सिंहाची चाल गरुडाची नजर एक शायरी आपण इथे अपलोड केलेली आहे. तुम्ही वाटल्यास इथे एकोणीस फेब्रुवारीवरती लिहू शकता. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर हे सर्व पी एन जी मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेत, ते पी एन जी काढून तुम्ही तुम्ही एडिटिंग पण करू शकता. ओके, इथे बघू शकता निमित्त सर्व शिवभक्तांना त्रिवार मानाचा मुजरा. तुम्ही निमित्त सर्व शिवभक्तांना काय करायचं काढून दुसरा पासवर्ड दहा वन झिरो. त्याच्यानंतर काय करायचं आहे, इथे निमित्त सर्व शिकताना तुम्ही काढून तुम्ही तुमचे शुभेच्छुक मंगलमय शुभेच्छा वगैरे सर्व तुम्ही एडिट करू शकता. तुमच्याजवळ जर फॉन्ट असेल, जर तुम्हाला एच डी मटेरियलसाठी फॉन्ट हवे असतील मराठीमध्ये स्टायलिश न कन्वर्टर वापरता, ओके, ते आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेत, जाऊन तुम्ही पाहू शकता. फिफ्टी प्लस वे एकदम खतरनाक ट्रेंडिंग फॉन्ट मराठी मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेत. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे माझे वॉटरमार्क लोगो तुम्हाला इथे दिसत असेल, तो सुद्धा तुम्ही रिमूव्ह करू शकता आणि तुम्ही सिम्पल इथे इथे तुमचा जो असेल तो इथे ॲड करून घ्या. ओके, ॲड केल्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर आता शुभेच्छुक इथे बघू शकता, शुभेच्छुकांचा आपण एकदम खतरनाक एच डी फोटो घेतलेला आहे. जर तुम्हाला फोटो क्लीन करायचा असेल, एकदम खतरनाक एच डी कसं करायचं असेल त्याच्यावरती व्हिडिओ घेऊन येऊ तर तुम्ही नक्की कमेंट करून टाका, मी व्हिडिओ घेऊन येईल. ओके, त्याच्यानंतर इथे शुभेच्छुकचं नाव बघू शकता, एडिटेबल आहे. इथे बघू शकता शुभेच्छुक श्री राहुल पाटील. ओके, जे नाव असेल ते तुम्ही काय करायचं इथे एडिट करायचं आहे. सिम्पली त्याच्यावरती क्लिक करायचे. हे फॉन्ट मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेत, नसेल पाहिले जाऊन पाहू शकता. Fifty plus Marathi trending font मी तुम्हाला दिलेले आहेत म्हणून आपल्या चॅनलवरती. ओके, त्यांचं जे कार्य आहे ते आपण इथे लिहू शकता, फुल एडिटेबल आहे. त्याच्यानंतर व्हिडिओ पूर्ण बघा, अजून झाला नाही भावांनो, पाचव्या व्हिडिओमध्ये समजावून सांगितलेले आहे तीन स्टेपमध्ये. ओके, पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर इथे बघू शकता आपण इथे एक फुल लावलेला दिसत असेल तुम्हाला. ओके, इथे वरती वाटल्यास तुम्ही एकोणीस फेब्रुवारी पण लिहू शकता. ओके, तर काय करायचं इथे हे जे शुभेच्छुक आहे शुभेच्छुकला कॉपी करून घ्या. कॉपी केल्याच्यानंतर इथे टायपिंगमध्ये यायचं एकोणीस फेब्रुवारी. ओके, हे आलेलं आहे डिफॉल्ट. इथे वार टाकायचा आपण, कारण वार नव्हता त्याच्या जागेवर. ओके, फेब्रुवारी एकोणीस फेब्रुवारी. आता हे व्हाईटमध्ये नाव आहे, त्याला आपण काय करूया कलरमध्ये करूया. ओके, इथे बघू शकता दिसत असेल तुम्हाला एकदम नादखुळा तुमच्यासमोर भावाने एकदम टायपिंग करून दाखवले. हा फॉन्ट आज इथं तुम्ही काय करायचं सिम्पली ते जे एडिटेबल फॉन्ट आहे त्याच्यावरती क्लिक करायचं, कॉपी करायचं आणि इथे ॲड करून घ्यायचं. ओके, ॲड केल्याच्यानंतर ते फॉन्ट आहे ते इथे शो होऊन जातील. ओके, त्याच्यानंतर इथे शेपमध्ये यायचं, हा जो राऊंडवाला सर्कल आहे त्याला घ्यायचा. जसं जसं मी करतोय तसं तसं बघत चला, एकदम ही जी डिझाईन तुम्ही शिकून जाल भावांनो. फक्त आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आवर्जून येत असतात, डेली व्हिडिओ येत असतात भावांनो, नक्की व्हिडिओ पूर्ण बघत चला. ओके, त्याच्यामध्ये मी सर्व समजावून सांगत असतो. एक जर व्हिडिओ तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला, मी कसं स्टेप बाय स्टेप कसे करतोय जर तुम्ही शिकून गेलात, एकदम एडिटिंग तुम्ही इझिली करू शकता, कुठेही क्लास करायची गरज नाही. ओके, इथे बघू शकता याला काय करायचं, एक स्टेप जरा पुढे घेऊन यायचं. पुढे आल्याच्यानंतर इथे बरोबर सेट करून टाका. ओके, सेट केल्याच्यानंतर इथे झूम आउट करा. बघू शकता कसा आता लुक येतोय आणि स्टार्टिंगला कसा होतो. ओके, सर्व तुम्हाला एडिट करून दाखवले. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तीन स्टेपमध्ये पासवर्ड व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, सहा अंकीमध्ये पासवर्ड असतो. नक्कीच व्हिडिओ आवर्जून पूर्ण बघत चला, नक्की तुम्हाला कळेल भावांनो पूर्ण कशी डिझाईन करायची. मी आता तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलेले आहे. ओके, सर्व P N G plus editable सर्व मटेरियल तुम्हाला मी पी एल पीमध्येच प्रोव्हाइड करतो. ओके, तर तिसरा पासवर्ड भावांनो ऐंशी एट झिरो. ओके, धन्यवाद.